Omprakash Devda People's Co op Bank लि Hingoli multistate bank यांच्या नवनिर्मित ओम भवन इमारतीचे भव्य उद्घाटन एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते तिरुपती नगर, अकोला बायपास रोड, हिंगोली येथे होईल. तर स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या पुतळ्याचे अनावरण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीशजी मराठे यांच्या हस्ते होणार आहे. आणि सत्यसंकल्पाचा प्रवास या गॅलरीचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते होईल. आणि ग्राहकांचे हित लक्षात घेता ग्राहकांसाठी वन विंडो ऑल सोल्युशनची विशेष सुविधा उपलब्ध असेल. यामध्ये वैद्यकीय माहिती केंद्र उभारण्यात येणार आहे. यामध्ये आरोग्यविषयक वैद्यकीय माहिती देऊन निरासरण केले जाईल. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आले आहे.
भाऊनी बँकेकरता चोवीस घंटे बा बँकेकरता भाऊनी घेतलेला आहे. भाऊ हा जो पैसा आहे जनतेचा पैसा आहे, आम्ही विश्वस्त आहोत या भावनेने भाऊ काम करत होता. त्याच भावनेने आमची नवीन बॉडीसुद्धा भाऊ एक परिवार असून आणि त्याच भावनेने आम्ही सर्व संचालक मंडळसुद्धा कार्य करीत असतो. आणि सत्यसंकल्पाचा दाता श्रीहरी हा भाऊचा प्रत्येक वेळेसचा वक्तव्य असतो आणि त्याच तीच भावना मनात ठेवून आम्ही सर्वजण कार्य करीत आहोत. आणि त्याच्यामुळेच आमची निश्चितच आपल्या बँकेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. आपल्या महाराष्ट्रात तीस शाखा आहेत, तेलंगणामध्ये तीन शाखा आहेत, अशा तेहतीस शाखा झालेल्या आहेत आणि बँकेचा विस्तार व्यवस्थित चालू आहे. स्पर्धात्मक युग आहे. आमचे कर्जाचे व्याजदरही फार कमी आहेत आणि जमेचे व्याजदर जास्त आहे. त्या हिशोबाने उत्पन्न कमी होते, पण जनतेला सेवा खूप चांगली मिळते. आमच्या बँकेत जवळपास दोनशे सत्तर स्टाफ आहे. अजून.
की उद्घाटन कसे राहणार, प्रमुख उपस्थिती कोण राहणार. तर साधारण अकरा वाजता अशोकराव चव्हाण साहेब इथे पोहोचणार आहे आणि दानवे साहेब. ते आले की आपण पहिले पुतळ्याचं अनावर होईल, नंतर बिल्डिंगचं अनावर पुतळ्याचं अनावर होणार आहे, बिल्डिंगचं उद्घाटन होणार आहे आणि गॅलरी जी आहे फोटो गॅलरी, त्याला आम्ही नाव दिलं आहे. जसं आता प्रकाश भाऊंनी म्हटलं ना, भाऊंचं एक वृद्ध वाक्य होतं, सत्य संकल्पाचा दाता श्रीहरी. तर त्या गॅलरीला आम्ही नाव दिलं आहे सत्य संकल्पाचा प्रवास, हे हेडिंग दिलेलं आहे आम्ही त्याला. तर त्याचं उद्घाटन होणार आहे आणि हे पहिले हे करतील, मग मान्यवर लोक सगळे स्टेजवर जातील, मग ते जे मान्यवर लोक आले त्यांचा सत्कार होणार आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन होणार, दीप प्रज्वलन होणार आहे. नंतर एक या निमित्ताने एक विशेषांक काढलेलं आहे, त्याचं विमोचन होणार आहे आणि मग मान्यवरांचे मनोगत होतील. दुपारी मग सगळ्यांचं हे सगळ्यांचे मनोगत आणि उद्घाटन हे सगळं झाल्यानंतर सगळ्यांची मान्यवरांची जेवणाची व्यवस्था इथे केलेली आहे.
त्याच्यानंतर पत्रिकेच्या मागं हे आपण काय केलं, एक तारखेचं आमचं पंडितजीचं मुहूर्त होतं, पण आता चार तारखेला भाऊची पुण्यतिथी होती, म्हणून आम्ही काही ना काही या निमित्ताने आपल्या बँकेच्या सभासद सभासदांसाठी की आपण एवढी मोठी इथं वास्तू बांधली आहे तर काही करावं म्हणून आम्ही ते एक थोडं याला सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड दिलेली आहे या कार्यक्रमाला. आणि मी मी स्वतः आता मराठवाडा अर्बन बँक असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये पासष्ट बँक आहेत, आपल्या जिल्ह्यात सहा बँक आहेत. तर त्या असोसिएशनमार्फत आपण एक ट्रेनिंग ठेवलेलं आहे. तर त्याच्यात हे उद्घाटन तर वेगळं राहणार, नंतर बँकेबद्दल काय चाललं आहे, आत्ताच तुम्ही पाहिला मुंबईच्या न्यू इंडिया बँकेमध्ये काय घ-, घटना घडली आहे, ते घडू नये. आणि लोकांचं जे आता तुम्हाला माहिती आहे बीड जिल्ह्यात काय झालं, परभणी जिल्ह्यात काय झालं, हिंगोली जिल्ह्यात काय झालं, पतसंस्थांनी काय केलं, तर असं होऊ नये त्याच्यासाठी काय दक्षता घेतली पाहिजे हे सगळं ट्रेनिंगमध्ये सतीश मराठे साहेब सांगणार आहेत. सी ए मिलिंद काळे जे कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष होते आणि आता नॅफकॉपचे उपाध्यक्ष आहेत, ते स्व-, ते त्याच्यावर ट्रेनिंग एक देणार आहे. एक आपल्या भारतात चौदाशे सत्तर अर्बन बँक्स आहेत, तर त्याच्यासाठी एक नवीन संस्था उभारली आहे, अम्ब्रेला ऑर्गनायझेशन, त्याला म्हणतात N U C F D C. आत्ताच पाच दिवसापूर्वी जनता सहकारी बँक पुणेला माननीय अमितजी शाह आले होते, आपले केंद्रीय सहकार मंत्री, आपले राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब पण त्या कार्यक्रमाला होते. तेव्हा अमित शाह साहेबांनी तीन घोषणा केल्या की ही अम्ब्रेला ऑर्गनायझेशनला जे इनिशियल कॉन्ट्रीब्युशन आहे अर्बन बँकांचा तीनशे कोटीचा पहिला टप्पा होता, तर तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यात आपल्या बँकेने सुद्धा फर्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणून पंचवीस लाख रुपयाचा ठराव त्यांना दिलेला आहे. त्या तीनशे कोटीमध्ये आपल्या बँकेची पण आम्ही पण सभासद झालो आहे अम्ब्रेला ऑर्गनायझेशनचे. अम्ब्रेला ऑर्गनायझेशनचं काम आहे की छोट्या बँकांना मदत करणं टेक्नॉलॉजीमध्ये, fund base, non fund base. तर त्याचे जे सी ओ आहेत ते स्वतः इथे येणार आहेत आणि त्या टेक्नॉलॉजीबद्दल माहिती देणार आहेत. तर मला आपल्याला अजून एक विनंती आहे की हे फक्त तुम्ही उद्घाटनाला आले आणि गेले, तुम्हाला ज्या लोक ज्यांना इंटरेस्ट असेल या विषयामध्ये तर त्यांनी तुमच्यासाठी आम्ही हे करू बसायची व्यवस्था, तर तिथं तुम्ही जर उपस्थित राहिले तर हे लोकांना तुम्ही मेसेज पोहोचू शकाल की आता बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही अम्ब्रेला ऑर्गनायझेशन काय आहे, तर ते तुमच्या माध्यमातून ते जाऊ.